नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. आज मी ज्या रस्त्यावरती उभा आहे ते म्हणजे लातूरच्या गरुड चौक या ठिकाणी. आता तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हा लातूर शहरातून येणारा नांदेड रस्ता आहे आणि इकडे नांदेडला जातो. तिकडून रिंग रोडहून येणारा एक रस्ता आहे आणि माझ्या पाठीमागं रिंग रोडहून एक येणारा रस्ता आहे आणि हा मधोमध असलेला गरुड चौक आहे. आणि याच गरुड चौकामध्ये आता चौक म्हणलं की त्याला नामांकन आलं, त्याला नाव कुठलं तरी द्यावं लागतं, कुठल्या महापुरुषांचं नाव असेल किंवा इथे मग कुठल्याही गोष्टीचं नाव दिलं जातं. त्या नामांकन सोहळ्यामध्ये आपण आलो आहे, पण हा नामांकन सोहळा जो आहे तो खूप वेगळा आहे आणि त्याला नाव दिलं आहे बघा तुम्ही, मौत का कुआ असं एक नाव देण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला हे प्रश्न पडला असेल की नामांकन सोहळा तर मी म्हणतोय, मग मौत का कुआ का म्हणतोय? काय झालंय, हे जे 3-4 ते रस्ते आहेत त्या 3-4 रस्त्यावरती मधोमध केलेला हा चौक आणि या 4 रस्त्यावरून येणाऱ्या गाड्यांची जी वर्दळ आहे ती अधिकची आहे. कुणी कुठं ब्रेक लावावं, कुणी कुठं थांबावं आणि कसं जावं हे तिथल्या वाहनधारकाला कधी कळतच नाही. त्यामुळं अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत आणि आता इथं जर लवकर याची प्रतिबंध नाही घातला किंवा उपाययोजना नाही केली तर अनेक अपघात होण्याची देखील दाट शक्यता आहे. सिग्नल लावलेत, नवे कोरे सिग्नल आहेत, मात्र ते कधी चालू होणार हे तरी सांगता येणार नाही. तत्पूर्वी आपल्यासोबत ज्या लातूर शहर पूर्व भाग कृती समितीनं हे सगळं प्रशासनाला दाखवून देण्याचं काम केलं किंवा नामांकन सोहळा केला आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय वाटतंय आणि हा नामांकन सोहळा तुम्हाला का करावा वाटला?
महाराष्ट्र राज्य शासनाचा महामार्ग 361 क्रमांक जेव्हा विकासाच्या आराखड्यात आला आणि ज्यावेळेस विकास चालू झाला तिथं अनेक त्रुटी या विकासामध्ये आहेत. आपण पाहू शकतो ज्या ठिकाणी आपण थांबलोय, ज्या गोल वर्तुळ आकारात गरुड चौकात, तो गोल वर्तुळ आकार एका बाजूला सरकल्यानं अनेक जीवघेणे अपघात होत आहेत. बाबळगाव चौकामध्ये सुद्धा सिग्नल नसल्याने महिला आणि पुरुषाला उडवल्याची घटना एक महिन्यापूर्वीची ताजी आहे. तशाच घटना नेहमी या रोडवर घडत आहेत. या समस्येकडे पाठपुरावा निवारणासाठी पाठपुरावा केला. महाराष्ट्र राज्य प्रकल्प अधिकारी, राज्य महामार्ग अधिकारी, लातूर जिल्हा अधिकारी तथा सन्माननीय आयुक्त साहेब यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून हा गरुड चौकातला गोल वर्तुळाचा सर्कल बाजूला सरकून या ठिकाणी गरुड चौकाची मूळ ओळख असलेला गरुडाचा पुतळा बसून वायू प्रदूषण नियंत्रणासाठी कारंजा पाण्याचे जे आवश्यक आहेत ते बसवाव्यात, सिग्नल चालू करावेत, गतिरोधक करावेत. महाराणा प्रतापनगरकडून येणाऱ्या गतिरोधक दुभाजकातून प्रबुद्धनगर, महादेवनगर, करीमनगर, रहीमनगर येथील नागरिकांना जाण्यासाठी कुठलाही रस्ता नसल्याने रॉंग साईडनं मध्ये जावं लागत आहे. त्यामुळे सुद्धा रोज जीव घेणे आणि अपघात, अपंगत्व येण्याचे अपघात घडत आहेत. याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला, पण कुठलीच प्रशासन दखल घेत नसल्याने कुठंतरी आज व्यथित होऊन लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने गरुड चौकाला मौत का कुआँ हा चौकाचं नामकरण करून नागरिकांना, वाहन चालकांना वाहने सावकाश चालवा असा संदेशसुद्धा यामार्फत दिलेला आहे. यानंतर जर प्रशासनाने लक्ष नाही दिलं तर या उपर आणखीन तीव्र आंदोलन लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे.
किती अपघात झालेत ह्या चौकामध्ये, काय असं ह्या
साधारण जीव घेण्याचे 6 अपघात या चौकामध्ये झालेले आहेत जेव्हापासून रोड चालू होतोय, आणि कायम अपंगत्वाचे तर 10 ते 15 अपघात झालेले आहेत असं रेकॉर्डसुद्धा आहे. त्या संबंधित प्रशासनाने याची चौकशी करून अपघात नियंत्रणासाठी ज्या ज्या उपाययोजना करणं आवश्यक आहे त्या पूर्ण कराव्यात, ही तुमच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
जर हे केलंच नाही तर तुमचं पुढचं आंदोलन काय असेल?
यानंतर या ठिकाणी रस्ता रोको असेल, बेश्रमाचं झाड लावून निषेध करणं असेल, अशा विविध प्रकारचे आंदोलन या ठिकाणी करणार आहोत जर प्रशासनाने तात्काळ दखल नाही घेतली तर.
लातूर शहरामध्ये दिवसेंदिवस जे आहे जे ट्रॉफिकचे म्हणू आपण, जे ट्रॉफिकचे जे खूप मोठे प्रश्न होत आहेत आणि त्याचबरोबर आता अशा चौकामध्ये जर वाहनाची वर्दळ वाढली, एकदा कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी पाठीमागं दाखवावं, कुणालाच कुणाचा म्हणजे इथं सुमार नाही, आपण कुठून येतोय, कोणती गाडी कुठून येते आहे, या कुठल्याच गोष्टीचं त्यांना भान नाही आहे किंवा इथं कुठल्या पद्धतीची शिस्त नाही. असं असताना जर समजा एखाद्या वाहनधारकाचा जीव गेला तर त्याला कोण जबाबदार आहे, प्रशासन की तो वाहनधारक? अनेकदा आपण बघितल्यात की बऱ्याच निष्पाप लोकांचे बळी यात गेलेले आहेत. काही ड्रिंकिंग करून जे वाहन चालवतात तेही लोक आपण इथं बघितलेत. हे रस्ते हे बघा तुम्ही, ते इथं पण काय हे म्हणजे ते जे त्यांनी चौक बनवला आहे त्यालाच इथं त्या गाडीनं धडक दिली आणि तो पडलेला आहे. ह्या अशा सगळ्या गोष्टीकडं प्रशासनानं खूप लवकर गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. सिग्नल तर बसवलेत, मात्र सिग्नल अद्याप सुरू नाहीत, नवे कोरे आहेत, कधी चालू होतील ह्याचीही कल्पना नाही. मात्र या गोष्टीकडे प्रशासनानं गांभीर्यानं बघून याचा जो आहे तो प्रतिबंध किंवा याची काय जी उपाययोजना करणं गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.